या शाळेबद्दलची माहिती ऐकून तुम्ही दंग राहून जाल. सांगली जिल्ह्यातील एक छोटंसं गाव निमणी, तिथली ही छोटीशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आता जिल्हा परिषद शाळा म्हटलं की आपलं तोंड कसं वाकडं होते ना, परंतु ही शाळा त्या तोंडाला नक्कीच सरळ करेल. या शाळेत होणारे मुलांचे खेळ, रेग्युलर होणाऱ्या तासिका, पारंपरिकरित्या होणारे सगळे सण व तसेच अभ्यासाबरोबर या छोट्याशा शाळेतील छोट्याशा वारकऱ्यांचा भरलेला वारींचा सोहळा अनुभवूया याची देही याची डोळा. शाळेतील शिस्तप्रिय, स्वच्छताप्रिय व हसमुख असणारे आमचे मुख्याध्यापक श्री पाटील सर, शांत व संयमी असणारे श्री पवार सर, आपल्या अनुभवातून विद्यार्थ्यांना ज्ञान समृद्ध करणाऱ्या श्रीमती वायदंडे मॅडम, तसेच मनमिळाऊ श्रीमती गुरव मॅडम व महाराष्ट्र पोलीस दलात सलग 7 वर्षे सेवा बजावून विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी शिक्षण क्षेत्रात नव्याने पदार्पण केलेले सर्व गुण संपन्न असे आमचे प्रिय सुर्वे सर. विद्यार्थ्यांना फक्त शिक्षणातच नव्हे तर सर्व गुण संपन्न बनवण्यासाठी यांनी कंबर कसली आहे. आज आषाढी एकादशी, ज्ञानेश्वरांची पालखी पांडुरंगाच्या भेटीला पोहोचली. तेच छोट्या वारकऱ्यांनी वेशभूषा धारण करून उत्सवाची तयारी केली. कपाळी टिक्का लावून जणू काही विठ्ठल आपल्या अंगणात आले. वेशभूषा एवढी सुंदर, जणू काही पंढरपूर तिथे नसून इथेच आहे. कुणी मुक्ताई तर कुणी सोपान दादा बनले. आणि अशी जिल्हा परिषद शाळा पाहून मी तर दंग झालो. खऱ्या अर्थाने गुणवत्ता टिकवून विद्यार्थी घडवायचे असतील तर जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजे आणि त्यासाठी पालकांनी आपली पाल्य जिल्हा परिषद शाळेमध्येच टाकले पाहिजे. रामकृष्ण हरी.
भिनला नाद रंगला, अंतरंगी रंगला एकच रंग, एकच रंग.